डॉक्टर मौलाना आझाद संशोधन केंद्र, छत्रपती संभाजीनगर इथं राज्यस्तरीय पुरस्कार सोहळा संपन्न. सुप्रसिद्ध साहित्यिक आणि कवयित्री रोहिणी पराडकर यांना साहित्यरत्न पुरस्कार प्रदान. सिने अभिनेते आणि साहित्य क्षेत्रातील मान्यवरांच्या उपस्थितीत गौरव सोहळा. तेजस फाउंडेशन नाशिकतर्फे देण्यात येणाऱ्या राज्यस्तरीय साहित्यरत्न पुरस्कार दोन हजार पंचवीसचा भव्य सोहळा डॉक्टर मौलाना आझाद संशोधन केंद्र, छत्रपती संभाजीनगर इथं संपन्न झाला. या सोहळ्यात भारतीय कोल्हापूर मंचच्या अध्यक्षा तसंच अर्लियन कंपनीच्या कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष आणि महाराष्ट्र राज्य प्रदेशाध्यक्ष तसंच प्रसिद्ध कवयित्री सौ रोहिणी अमोल पराडकर यांना राज्यस्तरीय साहित्यरत्न पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. या कार्यक्रमाला राज्यभरातील साहित्यिक, कवी आणि मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. पुरस्कार वितरण सोहळ्यात सुप्रसिद्ध सिने अभिनेते अशोक कपूर, अभिनेता आणि दिग्दर्शक राजू मोरे, सिने अभिनेते विनोद खंदारे आणि ज्येष्ठ अभिनेता सुरेश डोळस यांची विशेष उपस्थिती होती. संस्थेच्या अध्यक्षा सुप्रसिद्ध अभिनेत्री, साहित्यिक आणि गायिका मेघा डोळस यांच्या हस्ते पुरस्कार प्रदान करण्यात आला. या सन्मानामुळे रोहिणी पराडकर यांचं साहित्यिक योगदान आणखी प्रकाशात आलं असून त्यांच्या पुढील वाटचालीसाठी अनेक साहित्यप्रेमींनी शुभेच्छांचा वर्षाव केला. त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी मित्रपरिवार, आप्तेष्ट आणि साहित्यिक वर्तुळातून भरभरून शुभेच्छा देण्यात आल्या. यांनी आपल्या साहित्यातून समाजभान जागृत करण्याचं कार्य केलंय आणि हा पुरस्कार त्यांच्यासाठी मोठा सन्मान आहे, असं मत उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केलं.